आज आपण पाहणार आहोत फळे आणि त्या फळांच्या झाडांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. त्यामुळे त्या फळझाडांची ओळख होण्यास नक्कीच मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Mango, Mango म्हणजे आंबा. Apple, Apple म्हणजे सफरचंद. Guava, Guava म्हणजे पेरू. Banana, Banana म्हणजे केळी. Grapes, Grapes म्हणजे द्राक्षे. Orange, Orange म्हणजे संत्री. Pear, Pear म्हणजे नाशपाती. Coconut, Coconut म्हणजे नारळ. Custard Apple, Custard Apple म्हणजे सीताफळ. Jujube, Jujube म्हणजे बोर. Jackfruit, Jackfruit म्हणजे फणस. Tamarind, Tamarind म्हणजे चिंच. Star fruit, star fruit म्हणजे स्टार फळ किंवा करंबोला. Dragon fruit, Dragon fruit म्हणजे ड्रॅगन फळ. पपया, पपया म्हणजे पपई. Pomegranate, Pomegranate म्हणजे डाळिंब. Sapodilla, Sapodilla म्हणजे चिक्कू. Jamun fruit, Jamun fruit म्हणजे जांभळ. Fig, Fig म्हणजे अंजीर. Kiwi, Kiwi म्हणजे किवी. तर ही होती वीस फळझाडांची इंग्रजी आणि मराठीमध्ये चित्रांसह नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.